ठाकरे बंधू मातोश्रीवर पुन्हा एकदा भेटलेले आहेत. मागच्या अनेक महिन्यांपासून या भेटीगाठींचं सत्र आपण सातत्यानं होताना बघतोय आणि पुन्हा एकदा मातोश्रीवर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची भेट झालेली आहे. प्रतिनिधी धनंजय दळवी थेट मातोश्री बाहेरून आपल्याशी जोडले गेलेले आहेत. धनंजय, आता जवळपास पाऊण तास होत आलेला आहे हे दोन्ही नेते भेटून, काय नेमकं घडतंय मातोश्रीवर आता?
रिद्धी, पाऊण तासाच्या जवळपास जसं तुम्ही म्हणालात वेळ झालेली आहे. 1 वाजेच्या सुमारास राज ठाकरे हे मातोश्रीवर पोहोचले आणि त्यानंतर ज्याप्रमाणे त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की एक कौटुंबिक भेट आहे ही आणि सोबत मातोश्री सुद्धा आहे, त्यामुळे स्नेहभोजनाचा कार्यक्रम आहे. अर्थात मात्र हे सगळं असलं तरी आपण जर पाहिलं तर गेल्या काही दिवसांपासून दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार, आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीत एकत्र येणार अशा चर्चा आपल्याला पाहायला मिळतात. आणि या सगळ्या दरम्यान दोन्ही बंधूंच्या ज्या गाठीभेटी आहेत त्या वाढलेल्या पाहायला मिळतात. आणि याला शिवसेनेचे ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी सुद्धा दुजोरा दिलेला की अशा चर्चा किंवा भेटी या होतच राहतील आणि यामध्ये राजकीय चर्चा सुद्धा होताना आपल्याला पाहायला मिळतील. आणि त्याच दृष्टीने आपण जर पाहिलं तर आज सुद्धा राजकीय चर्चा म्हणजे स्नेहभोजनाचा कौटुंबिक कार्यक्रम असला तरी दोन्ही बंधूंमध्ये राजकीय चर्चा होण्याची शक्यता आहे, कारण की निवडणुका ज्या आहेत त्या अवघ्या काही महिन्यांवर येऊन किंवा आलेला आपल्याला पाहिलं होतं. यामध्ये आपण जर पाहिलं तर जे इतर पक्ष आहेत त्यांची सुद्धा मायक्रो प्लॅनिंग सुरू असलेली पाहायला मिळते, ते त्या पक्षांची सुद्धा प्लॅनिंग ही सुरू असलेली पाहायला मिळते. आणि अशामध्येच आपण जर पाहिलं तर इतर पक्ष हे प्लॅनिंग करत असतानाच मनसे आणि shivsena ही एकत्र येणार असं म्हटलं जात आहे आणि त्यामुळे त्यांच्या सुद्धा जर एकत्र लढायचं ठरलं तर कशा पद्धतीने लढता येईल, कोणत्या स्ट्रॅटजी असतील, जागा वाटपाचा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे. या सगळ्या मुद्द्यांवर कदाचित ती चर्चा होत असेल किंवा या सगळ्या संदर्भातली चर्चा घडत असेल असं आपण एक म्हणू शकतो, कारण की दोन्ही बंधू जे आहेत ते पक्षाचे प्रमुख आहेत. राज ठाकरे हे मनसे या पक्षाचे प्रमुख आहेत, तर उद्धव ठाकरे हे उद्धव बाळासाहेब ठाकरे या shivsena पक्षाचे पक्षप्रमुख आहेत.
जी
त्यामुळे दोन्हीही निर्णय दोन्हीही बंधूच घेणार आहे. त्यांचे नेते सुद्धा या आधी म्हटलेत की जो काही शेवटचा निर्णय असेल तो आमच्या पक्षाचे पक्षप्रमुख घेतील. त्यामुळे दोन्ही बंधू काय निर्णय घेत आहे हे पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र या गाठीभेटी या फार महत्त्वाच्या आहेत, कारण की या आधी झालेल्या भेटी असतील त्या सुद्धा अशाच पद्धतीच्या कार्यक्रमात झालेल्या होत्या, कौटुंबिक कार्यक्रमात झाल्या होत्या, सण उत्सवानिमित्त झालेल्या होत्या. आणि आजची भेट सुद्धा जर आपण पाहिलं तर सहकुटुंब राज ठाकरे हे मातोश्रीवर दाखल झालेले. याआधी राज ठाकरे जे आहेत ते दोन वेळेस मातोश्रीमध्ये आले होते, एकदा उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आले होते आणि त्यानंतर
जी निश्चित. धनंजय, तुम्हाला थोडंसं थांबवते. सध्या ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आमदार सचिन अहिर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सचिन अहिरजी, पुन्हा एकदा ठाकरे बंधूंची भेट झालेली आहे, कौटुंबिक भेट आहे असं समजतंय, मात्र राजकीय चर्चा होणार हे निश्चित आहे. आगामी निवडणूक आता तोंडावर आहेत, त्या दृष्टीनं ही भेट राजकीय वर्तुळातून आता चर्चेची ठरतीये.
राजकीय त्याला आपण बघून चालणार नाही त्याला, कारण पूर्णतः कौटुंबिक आहेत आणि आपण लक्षात घ्यायला पाहिजे की हे दोन्ही वेगवेगळ्या पक्षाचे जरी प्रमुख असेल तरी देखील ते रक्ताचे नातेचे दोन्ही भाऊ आहेत. आणि अशा गाठीभेटी खूप वर्षानुवर्ष एक जो संवाद होत नव्हता तो संवाद आता सुरू झालेला आहे. आणि मग वेगवेगळ्या पद्धतीने सामाजिक असेल किंवा सुखात असेल किंवा दुःखात असेल, आता हे भेटणं होणारच आहे आणि त्याचा एक भाग म्हणूनच ह्याच्याकडे बघायला पाहिजे अशी भूमिका.
बरं, धन्यवाद सचिन अहिरजी, आपण ही प्रतिक्रिया Pudhari Newsला दिलीत, आमच्याशी संवाद साधलात यासाठी.